बघा, रामने M R P वर वीस टक्के सवलतीने बाईक खरेदी केली. वर्षानंतर रामने ती बाईक रमेशला दहा टक्के तोट्यात विकली. वर्षाने रमेशने तीच बाईक रंजनाला वीस टक्के नफ्याने विकली. जर रंजनाने एक लाख एकोणतीस हजार सहाशे रुपये बाईकचे दिले असतील तर बाईकची एम आर पी किती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. इथं या प्रश्नाला अगदी शॉर्ट पद्धतीनं सुद्धा सोडता येते, परंतु तुमच्या लक्षात येण्यासाठी रंजनाने दिलेली रक्कम आहे एक एकोणतीस सहाशे. इथं मांडा एक एकोणतीस सहाशे सोबत गुणीला शंभर घ्या. या रंजनासोबत झालेला व्यवहार कसा आहे? रमेशने ती बाईक रंजनाला वीस टक्के नफ्यानं विकलेली, म्हणून छेदस्थानी शंभर अधिक वीस अर्थात एक एकोणतीस सहाशे सोबत गुणीला शंभर आणि छेदस्थानी बेरीज एकशे वीस. लेकरांनो लक्ष द्या, इथं हा शून्य हा शून्य घालवा, म्हणजे इथं आता बारा नऊशे साठ सोबत गुणीला शंभर आणि छेदस्थानी बारा. लक्ष द्या, बारा एक बारा, बारी आठी शहाण्णव आणि हे शून्य देऊन टाका, म्हणजे एक हजार ऐंशी न हा असा भाग गेला, समोर शंभर आहेत. आता एक हजार ऐंशी त्यावर दोन शून्य म्हणजे एक लाख आठ हजार रुपये. ही काय तर या रमेशची खरेदी, ही रमेशची खरेदी आम्हाला सापडते. रमेशनं ही बाईक त्या रामकडून घेतली. आता हे एक लाख आठ हजार इथं याच्यासोबत गुणीला शंभर आणि रमेश आणि रामचा व्यवहार दहा टक्के तोट्याचा. रमेशनं ही बाईक रामकडून किंवा रामने ती बाईक रमेशला दहा टक्के तोट्यात विकली, अर्थ तोच. आता तोट्यात विकली म्हणजे छेदस्थानी हा तोटा दहा टक्के वजा स्वरूपात मांडायचा लेकरांनो. एक लाख आठ हजार याच्यासोबत गुणीला शंभर, छेदस्थानी ही वजाबाकी नव्वद, इथं सुद्धा शून्याला शून्य घालवा, दहा आठशे याला गुणीला शंभर भागीला नऊ. आता नऊ एक नऊ उरला एक झाले अठरा, नऊ दोन्ही अठरा. आता हे दोन शून्य उरतात इथं बारावर मांडा, म्हणजे बाराशे गुणीला शंभर, अर्थात या बारावर चार शून्य देऊन टाका, एक दोन तीन चार. याचा अर्थ एक लाख वीस हजार रुपये ही रामची खरेदी, त्या बाईकची रामची खरेदी आम्हाला सापडते. आता या रामनं मात्र बाईक कशी घेतली तर एम आर पी वर वीस टक्के सवलतीनं, एम आर पी वर वीस टक्के सवलतीनं बाईक रामनं बाईक खरेदी केली, रामने बाईक खरेदी केली. एम आर पी वर वीस टक्के सवलतीवर रामनं बाईक खरेदी केली, याचा अर्थ हे हे किती हो, एक लाख वीस हजार रुपये या रामनं दिले आणि बाईक खरेदी केली. कशी तर एम आर पी वर वीस टक्के सवलतीनं. म्हणजे हे जे एक लाख वीस हजार रुपये रामनं दिले हे ऐंशी टक्के होत. त्या वस्तूची किंमत जर शंभर टक्के असेल एम आर पीची आणि एम आर पी वर जर वीस टक्के सवलत असेल तर अर्थात ही दिलेली रक्कम म्हणजे ऐंशी टक्के रक्कम होय. त्या बाईकची एम आर पी किती, एम आर पी किती, त्यासाठी समोर गुणीला शंभर, हे टक्के आहेत लक्षात घ्या. हे टक्के टक्के खालास लेकरांनो, इथं हा शून्य आणि हा शून्य घालवा, म्हणजे उरलं काय तर बारा हजार अंशामध्ये छेदस्थानी आठ, इकडं गुणीला शंभर. याला शॉर्ट करा, जसं की चार दोन्ही आठ आणि चार पंचवीस शंभर, इथं बे सख बारा, त्यावर एक दोन तीन शून्य देऊन टाका, म्हणजे सहा हजार गुणीला पंचवीस हा गुणाकार एक लाख पन्नास हजार रुपये ही त्या बाईकची एम आर पी. लक्षात घ्या. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. लक्षात घ्या, का तर गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही लेकरांनो, म्हणून या लेकरांचं हे ग्रुपमध्ये संघटन. लक्षात घ्या, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.